पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं जे क्षेत्र आहे हा एक प्रकारचा छोटा महाराष्ट्र आहे. या ठिकाणी आमच्या विदर्भातले लोक आहेत, या ठिकाणी खानदेशातले लोक आहेत, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातले लोक आहेत, महाराष्ट्राच्या सगळ्या भागातले लोक हे या पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला या ठिकाणी राहायला आणि पाहायला मिळतात. आणि मला एक गोष्ट निश्चितपणे या ठिकाणी सांगायची आहे, खरं म्हणजे या शहराच्या जडणघडणीमध्ये अनेक लोकांनी महत्त्वपूर्ण आणि मोलाचा वाटा या ठिकाणी उचलला. पण दोन हजार चौदा साली मला मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि आमचे लक्ष्मणभाऊ जगताप आणि महेशदादा लांडगे यांच्यामुळे या शहराशी अतिशय जवळचा संबंध आला आणि वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय या शहराकरता आपण घेऊ शकलो. मग पिण्याच्या पाण्याकरता या ठिकाणी आंध्रातनं पाणी देण्याचा विषय असेल, या ठिकाणी शास्तीकर रद्द करण्याचा विषय असेल, या ठिकाणच्या मेट्रोचा विषय असेल, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतनं वीस हजार घरं बांधण्याचा विषय असेल, या ठिकाणी कचऱ्याचा त्या ठिकाणी प्रक्रियेचा विषय असेल, या महानगरपालिकेला आधुनिक बनवण्याचा विषय असेल, सातत्याने या शहराच्या परिवर्तनाकरता सरकार म्हणून आम्ही शहराच्या पाठीशी राहिलो. आणि मी खरोखर या निमित्ताने सांगू इच्छितो, महेशदादा लांडगे यांच्यासारखा एक आमदार की ज्यांनी सातत्याने विषयांचा पाठपुरावा केला आणि ते सगळे विषय मार्गी लावले. आणि म्हणून मगाशी दादा झालेल्या कामांचं श्रेय मला देत होते, पण ते माझं श्रेय नाहीये, ते सगळं श्रेय हे महेशदादा लांडगे यांचं आणि आमच्या स्वर्गीय लक्ष्मण भाऊंचं आहे, हे या निमित्ताने मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो.